नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत ladghar मध्ये. आणि ladghar मध्ये आहोत ना ते एका पोफळीच्या बागेमध्ये. खूप मोठी अशी पोफळीची बाग आहे आणि ऑफकोर्स पोफळीच्या झाडावर लागतात त्या सुपाऱ्या. आणि मी लहानपणापासून बघत आलो आहे की वरती कसं चढलं जातं ते. पण क्युरिओसिटी ही होती की पोफळीच्या बागेमध्ये जी झाडं असतात ती एकदम त्यांचा जो बुंदा असतो तो एकदम बारीक असतो, तर त्याच्यावरती माणसं चढतात कशी आणि या सुपाऱ्या काढतात कशी, तर आज आपण तेच बघणार आहोत. त्याचबरोबर ना इकडे आपल्याकडे विठ्ठल सर आहेत, तर ते ज्या प्रॉपर्टीचे ओनर पण आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या झाडावरती चढतात कसं, सुपाऱ्या काढतात कसं, मग त्या प्रोसेस होतात कशी आणि खायची supari ना रेडी होते कशी. तर या आपण त्यांच्याबरोबर जाऊया आणि गप्पा मारूया आणि बघूया ते कसे चढतायत झाडावरती आणि supari कशी काढतायत ते. सो विठ्ठल सर, आता आपण या पोफळीच्या बागेमध्ये आहोत, तर आता याच्यामध्ये जी मोठमोठी झाडं दिसत आहेत, तर आता ही किती वर्ष जुनी झाडं असतील सर?
ही साधारण पोपळीच्या झाडाला साधारण पन्नास चाळीस पन्नास वर्ष आयुष्य असतं.
चाळीस पन्नास वर्ष. आणि आता ही आता आहेत ती केवढी वर्ष जुनी आहेत?
ही आपली काही झाडं आहेत आपली सहा वर्ष पाच वर्ष आणि काही वर्ष अगदी पन्नास साठ सत्तर ऐंशी वर्षाची पण आहेत.
अच्छा, ओके. अच्छा, एवढी जुनी पण आहेत. म्हणजे ही तुमची पूर्वापार अशी लावलेली पोफळीची बाग आहे.
होय होय हो हो ही हजार जवळजवळ दोनशे तीनशे वर्षापूर्वीपासूनची असणार.
अच्छा, अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे म्हणजे तुमची. आणि ही सर, ही आपली कोणत्या पद्धतीची झाडं आहेत सर ही?
ही आपली गावठी जात आहे इथली लोकल dapoli विद्यापीठातली आणि काही श्रीवर्धन रोठा
श्रीवर्धन रोठा. अच्छा, ओके ओके.
म्हणून एक सुपर.
आणि सर ही सुपारीची जी झाडं असतात, ओके, तर त्यांना सुपारीचं उत्पन्न यायला किती वेळ लागतो?
साधारण वर्षातून एकदा येतं.
अच्छा,
त्याला फुलोरा आल्यानंतर आठ ते नऊ महिने लागतात हार्वेस्टिंगसाठी.
ओके. आणि किती वर्षापासून उत्पन्न चालू होतं सुपारीच्या झाडाचं?
पाच ते सहा वर्षापासून.
पाच ते सहा वर्ष. म्हणजे याचं माडासारखं नाही आहे की वर्षातून तीन चार वेळा उत्पन्न मिळत नाही, एकदाच मिळतं.
नाही नाही नाही, एकदाच मिळतं.
ओके. आणि याला माकडांपासून पण काय धोका वगैरे आहे?
नाही, माकडांचा धोका काही नाही.
नाही ना? अच्छा, ओके. खूप चांगलं काम आहे. आणि सर आता याच्यावरती मग पूर्वापार चढण्याची पद्धत कशी होती?
पूर्वापार प्रकार करण्याची पद्धत म्हणजे असे हाताची अशी ग्रीप असते, ही अशी ग्रीप पकडली जाते अशी, आणि पायामध्ये एक काथ्या असतो ना, त्याचं हे बनवलेलं असतं रिंग, आणि त्या रिंगच्या माध्यमातून तो माणूस असं चढायचा.
हां हां हां. अच्छा. हां हां.
मी थोडके फक्त जरासं चढून दाखवतो.
ओके.
ही अशी ग्रीप, हे असं चढलं, हे चढलं, असं
हां हां. ओ अच्छा. हां.
असं असं चढलं जायचं.
आणि सर तुमचं वय किती आता?
आता माझं वय पासष्ट आहे.
पासष्ट वय आहे बघा. <laughs> असं वाटतंय की सर मल्लखांबच खेळतायत प्रॉपरली एकदम.
आणि आता आम्ही काय केले, थोडंसं टेक्नॉलॉजी वाढल्यामुळं आम्ही शिडी बनवून घेतली, त्याच्यामुळं थोडंसं त्रास कमी होतो आणि कोणी माणूस ज्याला याची टेक्निक माहिती नाही तो सुद्धा त्याच्यावर चढून आपलं हार्वेस्टिंग करू शकतो.
हां, करू शकतो, बरोबर. आणि आजकाल हार्वेस्टिंगसाठी माणसं मिळतात का सर?
मोठं कठीण झालं आहे, त्याच्यामुळे शेती आता इथल्या लोकांना परवडत नाही.
मोठं कठीण झालं आहे. हां,
त्याचं कारण म्हणजे स्किलवाली माणसं कोण मिळत नाही. दुसरी गोष्ट, ह्याच्यात उत्पन्नाचं तसं म्हटलं तर आपण जर चांगली मेहनत केली आणि विद्यापीठांनी ज्या काही गाईडलाईन दिल्या आहेत त्या जर फॉलो केल्या, आपण ज्या अंमलात आणल्या, तर निश्चितपणाने याच्यामध्ये चांगलं आपलं कुटुंबाचं उत्पन्न किंवा आपण शहराच्या ठिकाणी जायची गरज नाही.
हम्म. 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 होऊ शकतं.
आणि त्याला प्रोसेस साईड व्यवसाय म्हणून कोंबडी पालन, मत्स्यपालन असं काय केलं तर इथला माणूस सदन सुखी होईल निश्चित.
हां, सदन सुखी होईल. ओके, वा, छान छान छान. बघूया. ओके, पण नेहमी जसं मी म्हणत आलो आहे की आता सध्या कोकणामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तर हाच आहे की स्किल्ड लेबर, ओके, माणसं मिळत नाहीत. आता बघा सर आता वरती चढायचा सुरुवात करतात. तर बघा त्यांनी ही अशी शिडी बनवून घेतलेली आहे. तर या शिडीच्या साह्याने ते अर्ध अंतर तर गेलेले आहेत. ओके, आणि त्याच्याबरोबर त्यांच्याकडे ही मोठी अशी काठी पण आहे. बघा ही मोठीच्या मोठी अशी बांबूची काठी आहे. तर ती आता ते अर्ध अंतर गेल्यावरती तिकडून ती ही काठीवरती नेतात. पण वय वर्ष पासष्ट, लक्षात ठेवा, पासष्टमध्ये थकणारी माणसं मी लय बघितलेली आहेत. हे बघा आता ते हुक लावलं आहे त्यांनी आणि त्या हुक्काच्या साह्याने ती अक्कीच्या अक्की supari ते खाली खेचतात. काय वेगळाच अनुभव आहे बघा ना. असं मस्तपैकी सुपारीचं झाड आपण नेहमीच बघत आलेलो आहोत आणि त्याच्यातून फक्त काढली कशी जाते ते बघितली नाही. आणि हे बघा सुपारीचा सडा पडलेला आहे. <laughs> supari supari. ओके, सरांना जरा खालती होते. ओके, मग दाखवतो तुम्हाला पडलेली supari. सो बघा कशी सुपारीचा सडा पडलेला आहे.
तर आता आम्ही परवा चार चार पाच दिवसापूर्वीच हार्वेस्टिंग केलं, त्यामुळं अजून आता ती ही साधारण पंधरा ते वीस दिवसांनी हार्वेस्टिंगला होते कंटिन्यू.
बघा दाखवा. हां, अच्छा अच्छा, कंटिन्युअसली. ओके,
असं म्हणजे कंटिन्यू म्हणजे सीझन संपेपर्यंत.
हां. सो बघा supari supari आणि प्रेरणा गोळा करण्याचं काम करते. पटापट प्रेरणाने गोळा करायला सुरुवात केलेली आहे सुपाऱ्या. <laughs> सो लहानपणी आजीची आठवण झाली माझ्या. सो आजीला खूप पान supari आवडायची कोकणामध्ये. तर आमच्याकडे पूर्वी ताटत असायचं पान, supari, तंबाखू, त्यानंतर चुना आणि त्याच्यामध्ये घरगुतीच पान बनवलं जायचं. आणि त्याच्यानुसार मग ही असं मस्तपैकी पान बनवून खाल्लं जायचं. सो जुन्या दिवसांची आठवण झाली कोकणातल्या. आता तसं कमी झालं ना काका, खूप कमी झालं ना पान खाण्याचं प्रमाण? Yes yes. पण मी आता मेघालयाला गेलो तर मेघालयामध्ये अजूनसुद्धा दाबून मस्तपैकी घरगुती पान खाण्याची पद्धत आहे. आणि तिकडे तर कमर्शियली विकलं पण जातंच, म्हणजे घरातलीच पानं supari ते लोक बाहेरून घेत नाहीत तसं. आता बघा हे बघा तशी जड आहे ही. आणि हे बघा आता आपण नवीन लोकेशनला आलो आहे आणि याच्यावरती बघा वाव केवढा मोठा घड आहे बघा, दिसतोय का तुम्हाला?
पेशवाईच्या काळात
पेशवाई काळामध्ये ना. हां हे बघा हे बघा केवढा मोठा घड आहे बघा, दिसला का तुम्हाला सुपारीचा?
आणि पानाने पानाने मुखशुद्धी होते आणि जे खायचं पान असतं, बिड्याचं पान म्हणतो, ते रक्तशुद्धीचं पण काम करतं.
हां अच्छा ओके.
असं असं
हां, त्याच्यामुळे पूर्वीची माणसं पानं खायची. तर पान खाणं योग्य आहे.
फक्त त्याच्यात तंबाखू खाऊ नये.
हां, तंबाखू खाऊ नये. येस. <laughs> सो बघा काकांनी परत एकदा चढायला सुरुवात केली आहे आणि हा आता अख्खाच्या अख्खं घड खाली येणार आहे.
सो मजा येते. आणि त्याच्या बाजूलाच बघा एक मस्तपैकी माडाचं झाड पण दिसतंय आणि त्याच्यावरती छोटे छोटे बोंडू आले आहेत.
याच्यावरती असं उभं पण राहता येतं आणि आता ज्याला शक्य आहे तो ह्याच्यावर दोन चार स्टेप चढू पण शकतो.
अच्छा, पण जर आता तुम्ही ते सपोर्ट आहे म्हणून, पण नाही तर ज्याला सपोर्ट नाही त्याला तर कसरतच आहे ना.
तर ही ही ग्रीप असते आमची. ही समजा शिडी सरकली तर मग आम्हाला ते माहिती असते, वर्षाचा अनुभव आहे ना, तर मग ही ही ग्रीप ठेवायची.
आणि ते बघा आता आता मोठा घड येणार आहे खालती. आणि हा बघा <laughs> सुपाऱ्या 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 सुपाऱ्या, या कोणाला हव्यात सुपाऱ्या? मस्तच हा, एकदम भारी वाटतं असं काहीतरी वेगळं. मी सुपाऱ्या पाडताना किंवा पाडताना कधी बघितलं नव्हतं. ओके, नारळ तर काय आपले नेहमीचेच आहेत, घरासमोरच एवढे मोठे माड आहेत, त्याच्यामुळे नारळ तर मी नेहमीच बघतो. पण सुपाऱ्यांचं नेहमीच कुतूहल होतं की बाबा अशा बारीक बुंदा असलेल्या झाडावरती चढतात कसे आणि काढतात कसे, तर आज ते पण कळलं.
हो, चढतात कसे?
आणि बघा असं नारळी पोफळीच्या बागेमध्ये आलो की आठवत होतं ते तेच, केव्हा तरी पहाटे उमलून रात्र गेली. आणि या आपल्या सुपाऱ्या. सो विठ्ठल सर, आता ही जी आपण supari पाडली झाडावरची, तर त्यानंतर आता मग पुढची प्रोसिजर काय, आपली खाण्याची supari कशी तयार होते?
होय. ही supari आता ह्याच्यापासून घडापासून वेगळी करणार आणि नंतर त्याची छिलका काढणार सुरीच्या माध्यमातून म्हणा किंवा आम्ही मशीन घेतलंय, क्वांटिटी मोठ्या प्रमाणावर असल्यावर आमच्याकडे मशीन आहे, त्या मशीनमध्ये टाकलं की याचा छिलका निघतो आणि ती वाळ वाळत टाकायची.
ओके, किती दिवस वाळत टाकायची?
साधारण वाळत टाकायला वीस ते पंधरा ते वीस दिवस, जसं ऊन असेल कमी जास्त पंधरा ते वीस दिवसाचा अवधी लागतो आणि नंतर मग ते खाण्यालायक किंवा विकण्यालायक होते.
हां हां ओके. आणि मोस्टली तर मी बघितलं की घराच्या कौलांवरती मस्तपैकी सुकट टाकलेली असते.
होय होय होय.
हां ना, पंधरा वीस दिवस.
किंवा पत्र्याचा मांडव केला जातो किंवा घराच्या कौलावरती.
हां, ओके. आणि मग ती
कोकणामध्ये कौलारू घर असतात, त्याच्यामुळं ते
ओके. आणि ही जी आपण जी म्हणजे supari असते ती किती वेळ टिकते सर?
तीन चार वर्ष सहज टिकते.
तीन चार वर्षे सहज टिकते ना?
हां, चांगल्या प्रकारे सुकवलेली असेल तर तीन चार वर्ष सहज टिकते.
ओके. हां, Okay okay. आणि सर ही ऑलरेडी जून आहे की कशी आहे?
नाही, ही आता तयार हार्वेस्टिंगला तयार झालेली आहे.
हार्वेस्टिंगला तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता कसा घड आहे तो हा सुपारीचा. ओके. आता ही मस्तपैकी अशी पोफळीची बाग तर आहेच, पण या पोफळीच्या बागेमध्ये वेगवेगळे पक्षी पण येत असतील ना?
होय होय.
कोणकोणते येतात सर?
इथे हॉर्नबिल, आमच्या गावठी भाषेत त्याला ककनेर म्हणतात. ककनेर लांब चोच असते त्याची, तो एक पक्षी असतो.
हां हां हां
खंड्या असतो. नंतर ही काळी मैना असते, कुहू कुहू करते ती.
हां. आणि इथे भरपूर मोठ्या प्रमाणात पक्षी आहेत आपल्या.
दुसरे आणि पक्षी म्हणजे हे पक्ष्यांचं घरच म्हणायला पाहिजे, कारण फक्त त्यांचा टाईम असतो त्या संध्याकाळच्या वेळेला.
हां
आता ते कीटक शोधायला वगैरे निघून जातात डोंगराच्या ठिकाणी किंवा जिथं ऊन असेल तिकडं, नाहीतर मग ते आसऱ्याला म्हणून किंवा निवारा म्हणून अशा जंगलाच्या ठिकाणी येऊन त्यांचं घरटी वगैरे बांधतात.
हां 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 हां. Yes yes.
दुसरं इथे ह्या जागे जागेचं वैशिष्ट्य असं आहे की कोणत्याही प्रकारचं झाड होतं, म्हणजे वेगवेगळे व्हरायटी.
हां हां
आमच्याकडे जवळजवळ वीस एक प्रकारची तरी झाड आहेत. कोकम आहे, हापूस आंबा आहे.
हां. बाहेरच लावलेलं आहे ना ऑन the way?
होय होय, हापूस आंबा आहे.
हां हां.
दुसरा नारळ होतो, supari, वेगवेगळे प्रकारची फळझाडं, हे जाम म्हणा किंवा जायफळ, स्टार फ्रूट, मसाल्याचे झाडं, काळा मिरी, नंतर दालचिनी, लवंग, ऑल स्पाईस अशा अनेक प्रकारचे होतात.
हां. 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 अच्छा. हां.
पण आम्ही पारंपरिक पद्धतीची शेती करतो. अजून त्याच्यामध्ये नवीन आधुनिक काही टेक्निक तेवढंसं, पण पुढची पिढी नक्की आमची त्याच्यात उतरेल अशी आशा आहे.
हां, हां, हां. Yes, yes, yes. Yes. हां. हां. येस, येस, येस. नक्की, नक्की होत. सो बघा परत एकदा मस्तपैकी सुपाऱ्या.
सीताफळ होते, रामफळ होतो चांगल्या प्रकारचे, जॅकफ्रूट होतो, फणस, हे वेगवेगळे.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां. ओके. हां. येस, येस, येस. खूपच छान. धन्यवाद सर, विठ्ठल सर, तुम्ही आम्हाला ही सगळी माहिती दिलात त्याच्याबद्दल.
होय होय, वेल welcome welcome.
ओके. आणि मला वाटतं तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
होय होय.